काय अशी वेगळी निवडणूक यावेळेस घडते आहे? लोकसभेची निवडणूक संबंध महाराष्ट्रात आहे, संबंध देशात आहे, परंतु बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये संबंध देशाचं लक्ष लागलेलं आहे, संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला अक्षरशः ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं स्वरूप आलेलं आहे. बरोबर आहे का? काय बरोबर आहे का? का अशी वेळ आली एवढी? जरा थोडं थांबा ना. ही वेळ का आली? काय घडलं असं? काय आपल्याला हे सगळं लढावं लागतंय? बारामती लोकसभा मतदारसंघातील काय इकडे कार्यक्रम आहे का? आपल्या महासंसद रत्न सुप्रियाताई सुळे यांची प्रचाराची सभा या सणसर गावामध्ये होत असताना, खरं तर सणसर गाव हे तालुक्यातलं एक महत्वाचं राजकीय दृष्ट्या गाव आहे. सणसर गावाच्या भूमिकेवर या पंचक्रोशीत या तालुक्याची भूमिका ठरायला फार मोठी मदत होत असते. आणि म्हणून सणसर गावामध्ये अनेक पुढारी आहेत, फार मोठे मोठे नेते आहेत खरं तर, परंतु इथे आता दिसतायत ती सर्व सामान्य जनता दिसतीये. पुढारी कुठे आहेत मला माहित नाही, परंतु सामान्य लोक इथे जेव्हा दिसतात एवढ्या मोठ्या गर्दीने, तेव्हा निश्चितच पवार साहेबांचा विचार खोलवर रुजलेला आहे, लोक स्वाभिमानी आहेत हे या ठिकाणी सिद्ध होत आहे. मला तुमचं सर्वांचं कौतुक करावंसं वाटतं. एवढ्या वादळामध्ये, एवढ्या लाचारीच्या बाजारामध्ये तुम्ही सगळे लोक स्वतः स्वाभिमानाने या ठिकाणी या सभेला हजर राहिलात आणि आपण स्वाभिमानी आहात हे दाखवून दिलं, त्याबद्दल तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवा. सोपी गोष्ट नाही मित्रांनो, आजच्या लाचारीच्या बाजारामध्ये स्वाभिमान टिकून ठेवणं एवढी सोपी गोष्ट नाही. वरचे नेते एक होतात, मी थेट मुद्द्यावर येतो. वरचे नेते एक होतात तेव्हा खालच्या कार्यकर्त्यांचं काय होतं हे इंदापूरकरांना मी सांगण्याची गरज नाही. फडणवीस आणि अजितदादा एक होतात, दोघांच्याही खालच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांशी मारामाऱ्या केल्या, एकमेकांच्या गचांड्या पकडल्या, एकमेकांनी बूथवर त्या ठिकाणी संघर्ष केला, ते मात्र दोघे एक झाले. तीच परिस्थिती दौंड तालुक्यामध्ये दिसते, तीच परिस्थिती इंदापूर तालुक्यामध्ये दिसते. एका मेनात दोन तलवारी ठेवायचं काम देवेंद्र फडणवीस करू लागलेत आता सध्या. याच्यापूर्वी अजितदादांनी केलं होतं, एकाला तिकीट द्यायचं आणि एकाला अपक्ष उभा करायचा.
हे आयुष्यभर राजकारण केलं, आता सुद्धा तेच चाललंय. इंदापूरकरांनो, फसू नका, तुम्हाला आता नवा गडी शोधावा लागेल, कारण तुमची फसवणूक होते हे उभा महाराष्ट्र पाहतोय. इंदापूरकडे संबंध महाराष्ट्राचं लक्ष आहे. खरं तर इंदापूर तालुका आदरणीय शंकरराव बाजीराव पाटलांचा काँग्रेसच्या विचारांना मानणारा हा तालुका, गांधी नेहरूंच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना मानणारा तालुका. पण शंकर भाऊंचे विचार आज इंदापूर तालुक्यामध्ये शोधावे लागतील. शंकर भाऊंचा विचार आता इथे कुठे दिसत नाही. काय चाललंय सध्या? 2019ची निवडणूक आठवा तुम्ही, 2014ची निवडणूक आठवा. 2014ला नरेंद्र मोदींनी आपल्याला स्वप्न दाखवली, अच्छे दिन आएंगे. अच्छे दिन आले का नाही आले तुम्हाला चांगलं माहितीये, मी त्याच्यावर बोलायची गरज नाही. 2 कोटी रोजगार असेल, महागाई असेल, अशा अनेक गोष्टीवर त्यांनी सांगितलं होतं मतदानाला जाताना तुम्ही सिलेंडरला मतदान करून जा. तेव्हा सिलेंडरचा बाजार होता 400 रुपये, तेव्हा एकदा नमस्कार करायचा होता. आता सिलेंडर झालाय 1200 रुपयावर. आता मतदानाला जाताना तुम्हाला तीनदा नमस्कार करावा लागेल. युरिया सुपल्याची गोण कितीला होती 2014ला, आता कितीला आहे? उत्पादन खर्च दुप्पट केला. यांनी सांगितलं होतं शेतीचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, तसं काही घडलं का इंदापुरात? घडलं असेल तर सांगा. आदरणीय पवार साहेबांनी काय केलं म्हणून तडीपार असलेला एकेकाळी त्याच्या अंगावर रक्त उडलेले, अजून त्या रक्ताचे डाग पुसलेले नाहीत, तो अमित शहा येतो महाराष्ट्रामध्ये आणि सांगतो पवार साहेबांनी काय केलं. अरे आमच्या पवार साहेबांनी इतक्या योजना काढल्या शेतकऱ्यांसाठी. हा महाराष्ट्र नव्हे, हा देश. तुम्हाला सांगतो, आज 18 लाख हेक्टरवर या देशामध्ये फळबाग लागवड आहे. इंदापूरमध्ये 20-25 वर्षाच्या मागे फळबागा किती होत्या आणि मागच्या 20 वर्षात किती झाल्या याचा अंदाज घ्या. पवार साहेबांनी ड्रीपला अनुदान चालू केलं, पीक विमा चालू केला, फळबाग लागवड योजना चालू केली, कर्ज माफी केली, औद्योगिकरण आणलं. बारामती पासून रांजणगाव पर्यंत, चाकण पासून नागपूरच्या बुटीबोरी MIDC पर्यंत, जेजुरीच्या MIDC पासून हिंजवडीच्या IT park पर्यंत, नवे नवे सुनील तटकरेंच्या JNPT पासून संभाजीनगरच्या MIDC पर्यंत, महाराष्ट्रातल्या सगळ्या MIDC Pawar साहेबांनी 94 साली मुख्यमंत्री असताना नवं औद्योगिक धोरण आणून आणलं आणि या महाराष्ट्रातले लाखो तरुण त्या ठिकाणी काम करतायत, सगळ्या जाती धर्माचे काम करतायत. MIDC मध्ये जात पात बघितली जात नाही. SC काम करतायत, ST काम करतायत, OBC करतायत, NT करतायत, हिंदू करतायत, मुस्लिम करतायत. पवार साहेब सर्व धर्म समभाव मानणारं व्यक्तिमत्व आहे. पवार साहेब व्यक्ती नाहीत, पवार साहेब हा एक विचार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा. मला तुम्हाला जाहीर प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही सगळे उत्तर देणार का?
उत्तर देणार? छत्रपती शिवाजी महाराज रिटायर झालेत का? परत एकदा सांगा, छत्रपती शिवाजी महाराज रिटायर झालेत का? शिवशाहू फुले आंबेडकर रिटायर झालेत का? महात्मा गांधी रिटायर झालेत का? यशवंतराव चव्हाण रिटायर झालेत का? बाळासाहेब ठाकरे रिटायर झालेत का? पवार साहेब रिटायर झालेत का? आणि होतील का? कारण पवार साहेब हा एक विचार आहे. पवार साहेबांनी जे काय करून ठेवलंय ना मित्रांनो, ते तुम्हाला आम्हाला पाढा वाचायला एक दिवसभर लागेल. पवार साहेबांची पुस्तकं वाचावी लागतील. मग औद्योगिकरणातलं काम असू द्या, शैक्षणिक क्षेत्रातलं काम असू द्या, कुस्ती क्षेत्रातलं काम असू द्या, क्रीडा क्षेत्रातलं असू द्या, शेतीच्या क्षेत्रातलं असू द्या, एक क्षेत्र असं नाही की त्या क्षेत्रात पवार साहेबांचं योगदान नाही. सध्या यांनी काय केलं, 19च्या इलेक्शनला भीमा कोरेगावला आमच्या नगर रोडला हिंदू मराठा आणि दलितांची तिथं दंगल घडून आणली. दलितांना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं दलित तुमचा शत्रू आहे, आणि अशी झुंज लावून दिली. यावेळेस 2024 ला जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या पायाखालची वाळू सरकली तेव्हा यांनी पक्ष फोडायला सुरुवात केली आणि जाती जातीत भांडणं लावायला सुरुवात केली. यांनी सांगितलं ओबीसींना मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे. मित्रांनो, या देशामध्ये आरक्षणाच्या विरोधात भूमिका जर कुणी घेतलेली असेल तर ती भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. भारतीय जनता पार्टी कधीही आरक्षणाच्या बाजूने नाही. आदरणीय पवार साहेबांनी व्हीपी सिंगांनी घेतलेला निर्णय, मंडल आयोगाची अंमलबजावणी या देशामध्ये पहिल्यांदा कुणी केली असेल तर ती पवार साहेबांनी केली. जो 346 जातींना मंडल आयोगाचा निर्णय लागू झाला, या महाराष्ट्रातल्या 346 जातीला आरक्षण मिळालं, त्याच्यामध्ये NT VJNT आहेतच, परंतु मराठा आणि कुणबी सुद्धा आहे. काढून बघा मंडल आयोगाच्या 346 जातींची लिस्ट, ती अंमलबजावणी पवार साहेबांनी केली. म्हणून 94 सालापासून ज्याच्याकडे पुरावे आहेत त्यांना कुणबी आणि मराठा, मराठा कुणबी सर्टिफिकेट मिळतंय. लाखो लोकांनी मिळवलेली आहे. विदर्भातली असतील, खानदेशमधले असतील, कोकणामधले असतील, जे कुणबी प्रमाणपत्र मिळाली ती आदरणीय पवार साहेबांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी. पण याच मंडल आयोगाला व्हीपी सिंगांना पाठिंबा दिलेल्या भारतीय जनता पार्टीने ते काढून घेतला. मंडल विरुद्ध कमंडल अशी लालकृष्ण आडवाणीची त्यावेळेस यात्रा निघाली, देशभर दंगली घडवल्या, अनेकांना त्या ठिकाणी रक्तपात करावा लागला. ओबीसी आणि सवर्ण असा वाद निर्माण करून दिला. आजही त्यांना वाटतंय म्हणून इकडं ओबीसी आणि मराठा वाद लावून ठेवला. तुम्हाला एक पत्रकार परिषद आठवत असेल, मनोज जरांगे पाटलांचं उपोषण त्या ठिकाणी संपायचं होतं, सरकार काहीतरी त्यांना आरक्षण देणार होतं. आठवा तुम्ही सगळेजण, एक पत्रकार परिषद होती मुंबईमध्ये, व्यासपीठावर पत्रकारांचे कॅमेरे मांडलेले होते आणि हे तिघ जण एक फुल दोन हात, तिकडून जिना चढून येत होते. जिना चढताना या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असं म्हणाले, आपलं बोलून मोकळं व्हायचं. अजितदादा म्हणले ओके, फडणवीस म्हणले माईक चालू आहे. हे घडलं का नाही घडलं? तुमच्या कुणी बघितलं होतं का? हातवर करा ज्यांनी बघितलं होतं, ऐकलं होतं. मी खोटं बोलतोय का? हेच अजितदादा 6 महिन्यापूर्वी विरोधी पक्ष नेते असताना काय काय बोलत होते. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. ऐकलं ना व्हिडिओ? मग आता आम्ही दादाला पुन्हा विचारतो, दादा आता कसं वाटतंय? गोडगोड वाटतंय, गारगार वाटतंय? हे दादाचे शब्द आहेत, माझे नाही. हा चंद्रकांत पाटील आता प्रचाराला येतोय. चंद्रकांत पाटलाला चंपा नाव कोणी पाडलं हो? अजितदादांनी. आता चंद्रकांत पाटलाची सभा का घेत नाही अजितदादा? सुनेत्रा वहिनीच्या पवार त्यांच्या प्रचारासाठी. काय ते सुनेत्रा वहिनीचा दोष हो? यांना तिकिटाचा उमेदवारच मिळाला हो. ये म्हणले मला 9 लोकसभेची तिकीट मिळतील आणि 90 विधानसभेचे मिळतील. अहो प्रत्यक्षामध्ये 4 मिळाले, विधानसभेचं काय होणार आहे आता कळेल आपल्याला जून नंतर. 4 मिळाले, त्याच्यामध्ये बारामती लोकसभेला उमेदवारच मिळाला. शोधून दमले, शेवटी बायकोला उभं करावं लागलं. मग तिकडे प्रदेशाध्यक्षांना उभं केलं रायगडला. आणि आमच्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वर्षात 3 वेळा पक्ष बदललेल्या आढळरावला निवडून केलं, उभं केलं. जे आढळराव त्या ठिकाणी महिन्यापूर्वी म्हणाले होते अगोदर की अजित पवारांनी माझ्या विरुद्ध उभं राहून दाखवावं, असं म्हणणाऱ्या आढळरावचा प्रचार करण्याची वेळ अजितदादावर आली हो. आणि धाराशिवला पाहुणी उभी केली, ती म्हणते मी कमळाचा प्रचार करते. अहो पुणे जिल्ह्यात आता कमळच राहिलं नाही. बारामती लोकसभेमध्ये तुतारी वाजणार, शिरूर लोकसभेमध्ये तुतारी वाजणार, कमळ गायब. त्यामुळे इंदापूरकरांना कमळाच्या नादी लागू नका. अनाजी पंताचा शेवटचा किस्सा सांगतो. जयंत पाटील साहेबांना बोलायचंय, मलाही पुढे जायचंय. 2 किस्से सांगतो आणि मी थांबतो. या महागाई बेरोजगार तुम्हाला माहीत झाले, आता तुम्ही युट्यूब पण बघता. अजित दादा म्हणले माझ्यावर खूप अन्याय झाला, पवार साहेबांनी रिटायर व्हावं. माझा मुद्दा आहे दादा, एवढा अन्याय करणारा चुलता जर आम्हाला मिळाला असता तर 4 वेळा उपमुख्यमंत्री, आयुष्यभर पालकमंत्री, सगळे निर्णय घ्यायचे अधिकार यांनाच. अहो आमच्या सुप्रियाताईंना साधा तालुका अध्यक्ष नेमण्याचा अधिकार नव्हता हो, पंचायत समितीचा तिकीट देण्याचा अधिकार नाही दिला हो. काय दिलं पवार साहेबांनी सुप्रियाताईंना? फक्त एक तिकीट दिलं लोकसभेचं. सुप्रियाताईंनी स्वतःला सिद्ध केलं लोकसभेमध्ये आणि पवार साहेबांची मुलगी म्हणून त्या ठिकाणी ताट मान दाखवली. सुप्रियाताईंना काही नाही दिलं हो, सत्तेचा वाटा काही नाही दिला, काही सत्तेचा वाटा दिला नाही. उलट सुप्रियाताईंच्या हाताखाली काम करणाऱ्या त्या खडकवासल्याच्या बाईला महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलं, जी बाई रील स्टार आहे फक्त.
आणि ती म्हणते सासरी गेलेल्या मुलीने माहेरी लुडबुड करू नये. मला वाईट वाटतं त्या महिलेचा इतका प्रतिगामी विचार करता आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता. अरे आमच्या पवार साहेबांनी 50 वर्षापूर्वी एका मुलीवर कुटुंब नियोजन करून आपल्या मुलीला वंशाचा दिवा मानलं. हा प्रतिगामी नव्हे पुरोगामी विचार पवार साहेबांनी 50 वर्षापूर्वी दाखवून दिला. याला म्हणतात निर्णय. 50 वर्षापूर्वी मुलीला वंशाचा दिवा मानणं सोपं नव्हतं. आजही लोक मुलगी झाली तर म्हणतात मुलगीच झाली. हा निर्णय पवार साहेबांनी रुजवला. महिलांना आरक्षण दिलं, सगळ्या जाती धर्मांना आरक्षण दिलं, शेतीसाठी न्याय घेतला. सुप्रिया ताई म्हणतात मला मेरिटवर मतदान करा. लोकसभेमध्ये संसद रत्न होणं सोपी गोष्ट नाही. दादा म्हणतात भाषण करून प्रश्न सुटतात का? तुम्ही हे भाषण करूनच सांगताय. भाषण करून प्रश्न सुटतात का हे सांगताय कसं? मेसेज करून नाही सांगत, भाषण करूनच सांगताय. तुम्ही तरी कशाला भाषण करता? मग सुनेत्रा पवार याचा अर्थ निवडून गेल्या यदा कदाचित जाणार नाहीत, पण गेल्याच यदा कदाचित तर लोकसभेत भाषण करणार नाही म्हणायचं. तुम्हाला लोकसभेत तुमचे प्रश्न मांडणारा खासदार पाहिजे का फक्त हातवर करणारा खासदार पाहिजे? सुप्रियाताईंनी सगळे रेकॉर्ड काढून बघा, युट्यूबवर सगळं काढून बघा. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आरक्षणाचे प्रश्न असतील, महागाईचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, अतिशय क्वालिटीचं भाषण त्या ठिकाणी सुप्रियाताई करतात आणि त्यांचं भाषण ऐकायला भाजपच्या सगळ्या नेत्यांना थांबावंसं वाटतं. अशा सुप्रियाताई जेव्हा बारामती लोकसभेच्या लोकप्रतिनिधी असतात तेव्हा भारतातली लोक विचारतात, अरे ते मतदार किती भारी आहेत. काय त्यामुळं आपल्याला सुप्रियाताईंना मेरिटवर मतदान करायचंय. शेवटचं एक गोष्ट सांगतो आणि थांबतो. आपण सगळे शेतकरी आहात ना? शेतकऱ्यांना माहिती आहे ते, शहरातल्या लोकांना माहित नसतं कदाचित. एका झाडावर जर दुसरं झाड आलं तर त्याला काय म्हणतात? काय? एका झाडावर जर दुसरं झाड आलं तर त्याला काय म्हणतात? काही लोकांना काही शंका आहे का? त्या बांडगुळांचं करायचं का आता? काय करायचं बांडगुळांचं? हा निर्णय तुम्ही करायचा आहे. आदरणीय सुप्रियाताईंना इंदापूर तालुक्यातनं मोठ्या मताधिक्याने तुम्ही स्वतःच कार्यकर्ते बना, स्वतःला पवार साहेब समजा, स्वतःला सुप्रियाताई समजा. तुम्ही केलेले कष्ट वायाला जाणार नाहीत. ही लढाई सुप्रियाताईंच्या प्रतिष्ठेची नाही, ही लढाई तुमच्या आमच्या प्रतिष्ठेची आहे. लोकशाहीच्या.